ठिकाणी आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी आताच सीयओ खडकेसरांना पत्र दिलेलं आहे पुणे शहर आणि पिंपरी चिंचवड शहरामध्ये जे जे रखडलेले प्रकल्प आहेत ते पाच वर्ष जे रखडलेले आहेत त्यांना एसआरएचा नियम लावण्यात यावा ही मागणी आदरणीय साहेबांनी सांगितल्यानंतर प्रशासनाने आपली मान्य केलेली आहे त्यानंतर पुणे शहरामध्ये पिंपरी चिंचवड शहरामध्ये जे काही भाडं कमी दिलं जातं ते कमीत कमी पंधरा हजार रुपये भाडं देण्यात यावं ही सुद्धा मागणी प्रशासनाने मान्य केलेली आहे आणि या ठिकाणी तुमच्या सर्वांना जेव्हा इथं अपिलामध्ये जावं लागतं चुकीच्या धोरणाने तुम्हाला अपात्र केलं जातं तुमच्या सर्वांचा आवाज या ठिकाणी आदरणीय बाळासाहेब आंबेडकर बनलेले आहेत तुमच्या सगळ्या मागण्या या ठिकाणी मान्य झालेल्या आहेत म्हणून आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांना आपण धन्यवाद दिले पाहिजे त्यानंतर या ज्या मागण्या आहेत तुमच्या ज्या मागण्या आहेत सगळ्या त्या सगळ्या मागण्यांचा अभ्यास आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी केल्याच्या नंतर प्रशासनाला त्या मान्य केलेल्या आहेत मागण्या एसआरएला मान्य करता येणार नाही तर महायुती सरकार जी असेल त्यांना मागण्या मान्य केल्याशिवाय या ठिकाणी ना पर्याय नाही जर नाही केला तर सत्तेतून खाली उतरण्याची ताकद फक्त बाळासाहेब आंबेडकरांमध्ये आहे या ठिकाणी यानंतर आदरणीय युनिव्हर्सिटीनंतर हे संबोधित करतो आदरणीय डॉक्टर निलेना जाधव हे या ठिकाणी संबोधित करतो मित्रांनो आजचा हा आपला सभा ऐतिहासिक सभा आहे अनेक वर्ष पूर्ण करणारा प्रकल्प आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांचा आपण वाद पाठवतो आणि आज आज दिवस आला या सत्ताधाऱ्यांना लात मारण्याची वेळ आलेली आहे आणि म्हणून आज सगळे आपले विषय या यश के मान्य केलेला आहे पहिल्यांदा टाळांच्या ता तरी आपण स्वागत करायचं आहे आदरणीय बाळासाहेब

बाळासाहेबांच्या नेतृत्वामध्ये आजपर्यंत सत्तेमध्ये स्थान दिलेलं नाही त्या सगळ्या लोकांना आता वंचित पाहुणाला या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये निवडून पाठवायचं आहे हे जर आपण केलं तर हे सगळ्या प्रकारचं आपण निर्णय घेऊ दुसऱ्या पिढा निर्णय घेऊ याची ग्वाही आज पण का तुम्ही बाळासाहेबांनी की येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये आपण हजारोच्या संख्येनं ज्यांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्राच्या राज्यकर्त्यांना धडकी भरलेली आहे कालच व्हायला असेल औरंगाबादमध्ये आरएसएसच्या कार्यभार मोर्चा काढणारे युवा नेते सुगामदाबा आंबेडकर मागण्या काय तुम्ही आजपर्यंत मागण्या केलेल्या आहेत बाकीचे पण कार्यकर्ते बसूया कार्यकर्ते का नाही बाहेर काय बोल पदाधिकाऱ्यांसाठी अर्थात जर आपण बघितलं तर हा भव्य मोर्चा आहे आणि प्रकाश आंबेडकरांनी ज्या जे मुद्दे मांडलेले आहेत ते देखील या ठिकाणी सांगितलेले आहेत आणि हे सगळे मान्य होतील

नावाच्या असणाऱ्या मध्ये पत्रकार होत्या एमर्जन्सी मध्ये त्यांनी सुप्रीम कोर्टा मध्ये याचिका दाखल केली याचिकेची मागणी होती जे सोपटपट्टी धारक आहेत फुटपाथ धारक आहेत

त्याला हक्काचं घर मिळालं पाहिजे ही सुप्रीम कोर्टामधली याचिका त्यांनी दाखल केली आणि सुप्रीम कोर्टाने निकाल दिला की घटनेने प्रत्येकाला छप्पल असला पाहिजे असा अधिकार दिलेला आहे आणि त्यातून ही योजना सुरुवात झाली पण ज्याला तुम्ही सत्यवर्ती बसवलंय हो तो काँग्रेस बोलला असेल किंवा आत्ताच असणार देवेंद्र फडणवीस असेल चोराला बसवलं हे आपण लक्षात घ्या चोराला बसवलं हे आपण लक्षात घ्या जी काही योजना जागा झाली जिथे तिथे असणार दोन भाग आपल्याला त्यालासतो एक भाग एकशे साठ फूट किंवा तीनशे सत्तर फूट आपल्याला दिसतात पण पोखळ्यात या जागेवरती आपण असे ज्या त्या पाच पाच हजार स्क्वेअर फुटाचा असणार फ्लॅट बांधल्या जातात ते लक्षात घ्या आणि बाजार भावाने विकल्या जातात तुमचा पण आहे इलेक्शन मध्ये येणारा महात्मा गांधी आणि दारूत यांच्यामुळे पाचशे स्क्वेअर फुटाच्या घराला तुम्ही मुकला काहीशी असणारी परिस्थिती घ्या Nope. Oh. कशासाठी तर आम्हाला अपात्र केलं कशासाठी तर गुंडांनी मी ताब्यामध्ये घेतली त्याला जबाबदार कोण त्या ठिकाणी तुम्ही त्याला जबाबदार कोण ह्या निवडणुकीमध्ये सुधारणार न सुधारणार निवडणुकीमध्ये सुगांना दिवस सुगांना तुमच्या मागण्या मान्य करायला त्यानं फार वेळ लागत नाही फार वेळ लागत नाही मागण्याच नाही खबरे That's the amount I काँग्रेसवाला आला बीजेपी वाला आला एक शिंदेवाला आला अजित पवारवाला आला शरद पवार वाला आला पाचशे देचशे काय आहे स्क्वेअर फूट नाही पाचशे स्क्वेअर फूट नाही पाचशे तुम्ही स्वतःला स्वीकारायला लागलेला तुम्ही स्वतःला स्वीकारायला लागले आहात आणि हक्काचं घर मिळालं पाहिजे त्या हक्काच घर मिळत नाही तर मुंबईमध्ये त्या पीडीच्या चाळी होत्या ब्रिटिशरने मुंबईमध्ये गेल्यास के सुरुवात केल्या मुंबईमध्ये कोणी सुरुवात केली खोलीमध्ये दहा कामगार राहत होता दहा बाय दहाच्या खोलीमध्ये आणि कोणी कसा राहत होता शिफ्ट राष्ट्रीय सकाळची शिफ्ट ची योजना आणि विध याच्यामध्ये काही फरक नाही हे आपण लक्षात घ्या तिथे माना सन्मानाचं या बिल्डरला ही योजना ऐवजी खासगी बिल्डरला ही योजना देण्याच्या ऐवजी राबवल्या गेली असते मनामार्फत राबवल्या गेली असते शासकीय एजन्सी मार्फत राबवल्या गेली असते तो का सच में क्वेर फुटा घर सह लक्षा जो श्रेण जो बेडर है दोन चारोटी नहीं कम दोन चारोटी नहीं कम शंबर शंबर कोटी तो कम लक्षा दिया शंभर शंभर कोटी कमवतोय आपण लक्षात घ्या आणि हमारा मग म्हणतात आधा हमारा आधा नुकसान कुणाचं झालं नुकसान कोणाचं झालं जनतेच झालं कशामुळे झालं तर पाचशे रुपया इलेक्शन मध्ये दाल आणि एक किलोमत याच्यामुळे काय घर कमवलं तुम्ही पाचशे स्क्वेअर फुटाचं घर कमवलं असे करू शकतो

मागणी स्वतः ऐकवते की आम्ही पाचशे स्क्वेअर फुटात फक्त एक चोपट पंचवीसांची गाडून तुला बापाच काय जाते घालायला काय जात का हा घरात सोडून जाते काय जात आहे घरात मग आलाय कशाला आवडत नाही काढून टाकायला इच्छितमध्ये हे मी